नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 4 मे, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो खिल्लार जातीचा बैलांसाठी हा खूप प्रसिद्ध असा बाजार आहे. जळगाव जिल्ह्यातला बाजार आहे मित्रांनो, तालुका चाळीसगाव बाजार आहे मित्रांनो. इथं तुम्हाला व्यापाऱ्यांच्या पण खूप मोठ्या मोठ्या धावणी पाहायला भेटतील आणि शेतकऱ्यांच्या पण खूप मोठा असा बाजार भरलेला असतो मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण इथं इथले ज्या शेतकऱ्यांचा बाजार भरलेला पूर्ण बाजार दाखवणार आहे मित्रांनो. आणि काही आपण शेतकऱ्यांच्या जोडीची किमती वगैरे माहिती करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार, एवढ्या पट्ट्यामध्ये हा पूर्ण बाजार भरलेला असतो. आता बाजार भरतोय मित्रांनो, पूर्ण अजून बाजार भरलेला नाही. मग काय किंमत आहे जोडीची?
जोडीची 90,000.
90,000 रुपये का? कशी दादाला?
दाताला कडदात झाला.
दाताला करदात आहे. तर आपण कुठले हो?
घोडेगाव.
घोडेगावचे आहे का? तर मित्रांनो घोडेगावचे शेतकरी, सांगायला जोडीची 90,000 रुपये किंमत आहे. गरीब आहे ना?
घरी.
गरीब आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा?
आम्हाला टाक नंबर देतो.
बोला बरं. हां,
93
93 का? 93 25 86 56 09.
25 86 56 09.
काय नाव भाऊ आपलं?
अनिल.
अनिल भाऊ का? आपल्याकडून कामाची गॅरंटी राहील ना? जर एखाद्या शेतकरीने कॉल केला राहील ना गॅरंटी? बरं. तर मित्रांनो कामाची गॅरंटी राहणार आहे. 90,000 रुपये जोडीची सांगायला किंमत आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर घेऊ शकता तुम्ही. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे व्हिडिओमध्ये. आपण दर शनिवारी मित्रांनो व्यापाऱ्यांचा बैलांचा व्हिडिओ बनवतो. तर सध्या कसं आहे, शेती कामासाठी जोड्या लागत आहे मित्रांनो शेतकऱ्यांना. पण इथं पण बाजारामध्ये मित्रांनो चांगल्या जोड्या पाहायला भेटत आहे. त्यामुळे आपण सध्या त्या इथले जे व्हिडिओ शेतकऱ्यांचे ते बनवतोय.
आहे.
काय किंमत हो जोडीची? किंमत किती म्हटलं?
65,000.
65,000 रुपये का? दाताला कशी आहे?
6,000.
6-6 दाती का? चालू आहे सर्व कामाला, बैलगाडी वखराला.
कुठले हो तुम्ही? कळवणचे आहे का? कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा? बोला.
9763 05 12 27.
9763 05 12 27. तर मित्रांनो, तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. जर कोणाला जोड पसंत असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. काय किंमत आहे जोडीची?
71,000.
71,000 रुपये का?
हां हां हां.
कशी दादाला जोड?
करदात ते ना.
करदात आहे का?
हां, दोघं करदात आहे.
ते पण आपले का?
हां, दोघं. ते दोघं.
ते दोघं पण आपले का?
हां हां, ते पण आहे.
अरे वा. ते कसे दादाला?
ते सहा सहा दाती.
ते सहा सहा जाती का?
हां हां.
काय किंमत आहे त्यांची?
त्यांची 1,10,000.
1,10,000 रुपये. बैलगाडी वखराला चालू आहे का?
सगळ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे का?
हां हां, सगळ्या कामाचे हो.
ही जोड पण सगळ्या कामाला चालू आहे का? सर्व शेती कामाचे जोडे आहे का आपले?
हां, कामाचे बैल आहे आपल्याला.
सर्व शेती कामाचे पहिले.
हां हां, सगळे कामाचे.
बरं. हे किती जाती?
हे चार चार दाती आहे ते.
हे चार चार जाती आहे का?
हां हां.
बरं. कुठले आपण?
पातोंड्याचे आहे दादा, पातोंडा.
पातोंडा.
हां.
बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला या तिघी जोड्या शेती कामाच्या जोड्या आहे. प्रत्येकची सांगायची किंमत जरी असली मित्रांनो, पण व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. गॅरंटीच्या जोड्या तुम्हाला पाहायला भेटेल. काय नाव आपलं?
रवींद्र महाजन, पातोंडा.
रवींद्र महाजन, पातोंडा. नंबर सांगा तुमचा.
हां. 9011948050.
ही जोडची किती किंमत आहे?
तिचे 80,000 रुपये.
तिची 80,000 रुपये.
हां, तिचे 71.
हिची? तिची 71. तर मित्रांनो, तुम्हाला तिघी जोड्यांची किंमत वगैरे सांगितलेली व्हिडिओमध्ये. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तर भाऊशी संपर्क करायला विसरू नका. व्यापार आहे का आपला?
नाही नाही, शेतकरी आहे दादा.
शेतकरी आहे का?
हां हां.
चालेल मग. काय किंमत आहे जोडीची?
थोडी 60,000.
60,000 रुपये. कशी दादाला ही?
आदत.
आदंत आहे का? काय चालू आहे का टांगे वगैरेला?
हा मग.
चालू आहे का? बरोबर. कुठले आपण?
लास्ट.
कासोदाचे आहे का?
लास्ट लास्ट.
लास्ट गाव लास्ट. बरोबर. व्यवहारात कमी जास्त होईल का?
मग होईल.
नंबर आहे का तुमचा मोबाईल नंबर? बोला बरं.
9921 61 06 06.
9921 61 06 06. इथं काय बाजारात मागितलं की जोडला?
अजून नाही, आत्ता चालू.
चालू आले का मार्केटला? बरं. आपण आपला आहे का? काय किंमत आहे याची?
45,000.
45,000 आहे का? काय रेसिंगचा आहे का शेती कामाचा आहे?
शेती कामं.
शेती कामाचा आहे का?
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही बाजार कसा भरलेला आहे. आता सुरुवात होते मित्रांनो बाजार भरायला. तर तुम्हाला पूर्ण बाजारातल्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपली का जोड?
हा, आपली आली.
काय म्हणता हिची किंमत वगैरे?
याची 55,000 रुपये किंमत आहे.
55,000 रुपये किंमत आहे का? कशी दाताला आहे? पूर्ण आहे का?
करतात ते दोन्ही.
दोघं करतात हे. कामाला चालू आहे सर्व कामाला, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळं कामाला चालू.
काय एका जोड आणले का तुम्ही?
नाही, बैल येऊ राहिले ना आता.
येऊ राहिले का? किती येत आहे अजून?
अजून 10 बैल येतील.
काय असे गावरान आहे का? गावरान जातीची आहे का? बरं, नंबर सांगा तुमचा.
88 88 51 93 32 93 32.
88 88 51 93 32. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहील. नेहमीचा व्यापार आहे मित्रांनो त्यांचा. त्यांच्याकडे तुम्हाला अशा गावरान जातीच्या पण आणि खिल्लार जातीच्या पण जोड्या पाहायला भेटतील. आता भरतोय एकटा मित्रांनो बाजार, अजून पूर्ण बाजार भरलेला नाही. आणि बाजारात कसं आहे मित्रांनो, जोड्या भरपूर असतात, प्रत्येक जोडीचा व्हिडिओ बनवता येत नाही, त्यामुळे आपण काही मोजकी शेतकऱ्यांच्या जोडींचा व्हिडिओ बनवतो, तुम्हाला एक अंदाज लागून जाईल मित्रांनो. आणि बाजारात कसं कसं असतं मित्रांनो, 15-20 हजार रुपये कोणी किंमत वाढून किंमत वगैरे सांगतो. जर तुम्हाला जोड्या घ्या, आता या जोड्या कसं आहे मित्रांनो, आता शेतकऱ्याच्या जोड्या आहे ना, यांना ना धुतलेलं आहे ना पावडर लावलेलं आहे ना काय रंगरंगोटी काही केलेलं आहे मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला या जोड्या अशा दिसत आहे. त्या जोड्या व्यापाऱ्याकडे राहिल्या असतात मित्रांनो, चांगल्या धुतल्या असतात, ते रंग वगैरे लावले असतात मित्रांनो, पावडर वगैरे लावले, या पण चमकल्या असते. फरक हा एवढा असतो मित्रांनो. इथं या बाजारामध्ये तुम्हाला जास्त करून मित्रांनो खिल्लार जातीच्या ज्या खिल्लार जातीच्या जोड्या आहेत त्या जास्त पाहायला भेटतील. आता खिल्लार असेल तर मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे, पण जे आपल्या खानदेश भागामध्ये मित्रांनो काही शेतकऱ्यांना खिल्लार शब्द कळत नाही. तर जी ठेलारी जोडी मित्रांनो, या ठेलारी जोडीसाठी हा खूप असा प्रसिद्ध असा बाजार आहे. इथं तुम्हाला मित्रांनो काही जे खोंड असतात, जे लहान वासरं, ते पण तुम्हाला इथं बाजारामध्ये पाहायला भेटतील. काही मोठ्या मोठ्या मावा कामाचे जे जोडे आहे मित्रांनो, त्या पण तुम्हाला इथं पाहायला भेटतील. हा फक्त शेतकऱ्यांचा भरलेला बाजार आहे मित्रांनो, याच्यामध्ये पण काही तुम्हाला काही व्यापारी पाहायला भेटतील.
छोटे व्यापारी. या काही सर्वच जोड्या शेतकऱ्यांच्या नाही मित्रांनो इथं. आणि जे काही इथले जे चाळीसगाव बाजाराचे जे मोठे व्यापारी मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला तिकडं गेटच्या समोर तिकडं त्यांच्या जोड्या वगैरे पाहायला भेटतील, दावणी वगैरे पाहायला भेटतील. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आता आपले भरपूर शेतकरी मी तर फक्त फक्त व्हिडिओ पाहता मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा नाही तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ बनवत असतो.